हा उतारलाय. हे नीट कोण करणार? कोण करणार? मारू मारू. हं? हं? उशी उशी. अरे सोड टायगर, फाटल टायगर. उशी सोड सोड. अरे कवर फाटल नाही धोड्या. सोड सोड. टायगर फाटली उशी, माझी उशी आहे ना. उशीचं कवर पण फाडलं बघू. अय्या, हे काय काय हे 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 काय काय काय? घालू या गळ्यात? घालू घालू का गळ्यात घालू? हे काय केलंस तू? काय केलंस? काय केलं? काय काय अजून ऊत नाही गेला तुझा? हा ताकद आली. थांब जरा, काठी घे ग जरा. काठी कुठे गेली? थांब, काठी नाही. काय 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 माझी उशी तोडलीस? माझी उशी फाडलीस? माझी उशी फाडशील फाडशील? हा ताकद आली रे, खाऊन खाऊन ताकद आले तुला. जे दात आहे ना दात, आता दातच बघ कसे पाडते. शॉक देऊ तुला? देऊ शॉक? मच्छरांचा देऊ शॉक? देऊ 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 का? नाही जात हे हे जात, हे जात, हे हं? हं? मला चावत होतोस? काय केलंस तू? ते उशीचं कवर फाडलं. मी नीट करत होती ना, नीट करत होती ना. लाडात आलाय रे, लाडात आलाय. निघ वरती, निघ वरती. तर असं तुला फटकवते ना. तू पळशील कुठे पळशील? हा उशीला परत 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 काय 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 ताकद आली? नाही ताकद आली, नाही ताकद आली, ताकद आली. माझी उशी फाडलीस. तुझी तुझी फाडू? तुझी तुझी चादर फाडू काय? तुझी चादर फाड नाही. ही चादर आहे ना, ही ही फेकूनच देते बाहेर नेऊन. बघ आता फेकून देते बघ. गादीन दिली ना पिल्लांना, आणि चादर पण फेकते. जा.
हा अरे तडपडतोय तडपडतोय, अंगात आले अंगात आले. अरे स्वतःची वस्तू कशी कळते रे तुला? हा स्वतःची वस्तू कशी कळते? तुझी चादर पण फाडणार. बघा बघा टायगरला किती मस्ती आलेली आहे. बघा बघा या हरामी हरामी एक नंबरचा हा हलामखोर. याची चादर फेका, याचा बेल्ट पण फेकून देते. जा. दिला बेल्ट पण फेकून, आता चादर पण फेकते बघ. जा. बॉल आहे ना बॉल, हा बॉल पण फेकणार, सगळं फेकणार. जाऊ दे तिकडं. तू किती पण वस्तू आण, मी सगळ्या फेकून देणार आता. माझी उशीचं कवर फेकून दिलंस ना, जाऊ दे इथं खाली, जाऊ दे. याची बुटं आहेत ना, याची बुटं पण फेका. चला याचा मांस फेकून द्या, सगळं फेका. याचा मांस पण फेकून देते आता मी, याचा काहीच वस्तू ठेवणार नाही. तर ते मांस पण फेकते बघ. ये जा, तू नको आता, बघ ना तू, बघ काय काय फेकते ते आता. हा बेल्ट पण फेकून देणार. हा ही टोपीच फेकते, टोपी टोपी. माझी उशी हे करून टाकलीस ना, आगाऊपणा वाढलाय तुझा. जा, उशी पण दे त्याची फेकून. चल सगळं फेक तिकडं खाली, तिकडे नेऊन टाक. चल परत नाही आणायची घरात, काहीच नाही आणायचं. जा.
जा तिकडं, बोलू नकोस माझ्याशी. माझ्या उशीचं कवर हे बघ सगळं फाडून टाकलंस ना. हा फाडलं हे बघ, बघ घालू का तोंड तुझं त्यात? चल निघ, हात लावू नकोस त्याला, नाही मिळणार. चल, अजून पाहिजे का तुला फाडायला? जा तिकडं. चादर नीट करत होती, काय होतं तुला? काय गरज होती का उशी ओढायची? काय केलेलं मी तुला? दादाला येऊ दे बघ, तुझ्या तू सुमितलाच नाव सांगणार, दादाला पण नाही सांगणार, सुमितलाच सांगणार. सुमितला येऊ दे ना, बघ कशी तर तंगड्या तोडायला लावते आता. तुझा लय लाड झालाय, अति लाड झालाय ना, म्हणून तू या असा जास्त शेपारलायस. दिल्या सगळ्या वस्तू फेकून तुझ्या आता. चादर स्वतःची नको हे करायला, लगेच घेऊन आलाय. सॉरी बिरी काय नाही पाहिजे मला, तुझी सॉरी पाहिजे नाही, सॉरी पाहिजे नाही. हे कपड्यांकडे हे करायचं नाही, काय नाही. चल काय सॉरी नाही, मी तुला सॉरी बिरी काय नाही, काय नको सॉरी. आता मला नवीन उशीला कवर कुठून आणणार मी, सांग ना, कुठून आणू दुसरा? तुझ्याकडे आहे का? तुझी घेऊ का चादर अंगावरती? मी तुला एका अटीवरती फक्त माफ करणार, समजलं? परत अशी नाटकं करायची नाही, चालेल? आया आया असं फाडायचं नाही, हे हे असं, हा हे असं करायचं नाही, नाही ना करणार? प्रॉमिस कर. नाही म्हणजे तुला मस्ती करायची अजून ना, मस्ती करायची मग जा. हा हे असं नाही पोहे करायचं, नाही करणार ना? हा मग प्रॉमिस दे, प्रॉमिस दे. दोन्ही हातावर द्यायचं, एकाच हातावर नाही द्यायचं, दोन्ही हातावर दे. नो दे प्रॉमिस दे. ठीक आहे, चल चल या. थांब इकडे या.
चा चल वरती या, ये इकडं वरती या. खाली उतर, चल ये खाली, ये इकडं, चल कम. मग आता याचं काय करायचं? याचं काय करायचं? चल या.